हॅलो मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी आ, जुबेर ऑटो डीलमधून बोलतोय. आमचा पत्ता आहे एन अकरा हडको, सिल्लोड रोड, येस हॉटेलच्या समोर.
भाऊ, कोणकोणत्या गाड्या तुमच्या स्टॉकमध्ये राहतात आणि बजेट काय आहे?
आमच्याकडं आमच्याकडं साठ हजारापासून तर पाच लाखापर्यंत गाड्या आहे, एकदम कंडिशनमध्ये.
गाडीवरती लोन वगैरे होतं का?
हा, लोन होऊन जातं ना.
हा, तर मिनिमम किती डाऊन पेमेंट करावं लागेल अशा गाड्या तुमच्याकडं?
कमीत कमी पन्नास हजारापासून डाऊन पेमेंट हो केलं तरी चालतंय आमच्याकडं.
केलं तर गाडी भेट.
हो.
तर कोणत्या गाडीपासून आपण स्टार्ट करायचं?
आता हे वॅगनरपासून सुरुवात करू आपण. खुल्ली आहे का?
सांगा बरं डिटेल गाडीची.
हे मॉडेल नंबर दोन हजार नऊची गाडी आहे. दोन हजार नऊची गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. टायर पण सत्तर टक्के आहे आणि ए सी चालू आहे. पॉवर पॉवर विंडो आहे. खुल्ली का? पॉवर विंडो आहे आणि हिची प्राईज आहे एक लाख पस्तीस हजार रुपये आणि थोडंफार कमी जास्त होऊन जाईल.
गाडीच्या कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम ओके आहे. त्या गाडीमध्ये काहीच काम नाही आहे पाच पैशाचं पण. खुल्ली का? आणि गाडी आहे तो एकदम मध्यम वर्गाला परवडणार अशी आमच्याकडे किमती ठेवलेल्या आहे.
काय विचारायला लागलो की डोर खोलून.
या इकडं. हे मध
सांगा आता डिटेल.
हे ए सी चालू आहे, पॉवर विंडो आहे, सीट पण एकदम ओके आहे.
कंडिशन कशी आहे?
कंडिशन एकदम ओके आहे. एक नया पैशाचं पण काम नाही याच्यात.
काय ऑफर दिला?
ऑफर एक लाख पस्तीस हजार रुपये आहे आणि मान सन्मान होऊन जाईल, कमी होऊन जाईल.
कमी होऊन जाईल. जर फायनल द्यायची म्हटलं तर किती देशाल?
एक पंचवीस मध्ये होऊन जाईल, एक लाख पंचवीस हजार रुपयात फायनल.
काय फायनल? ठीक आहे, नेक्स्ट.
आता हे मारुतीची आहे. हा, खोलून पहा गाडी कसं व्हायचं.
दोन हजार बारा.
हे दोन हजार बाराचे मॉडेल आहे. दोन हजार बाराचे मॉडेल आहे. शॉर्ट डिग्गी आहे, व्ही डी आहे, प्लस लोकल पासिंग आहे, पॉवर ए सी, पॉवर विंडो आणि मध्ये सीट पण ओके आहे.
कंडिशन
कंडिशन एकदम शंभर टक्के ओके आहे.
पाच पैशाचं पण काम नाही आहे गाडीमध्ये. टायर पण सत्तर टक्के ओके आहे.
काय सांगता?
हिचं चार लाख पंचवीस हजार ऑफर आहे आणि मान सन्मान होऊन जाईल कमीत आहे ना.
Tyre condition?
Tyre condition साठ टक्के ओके. कलर कलर बी एकदम ओके, पाहायचं काम नाही.
दोन हजार कितीचं मॉडेल आहे?
दोन हजार बाराचं आहे.
ऑनर?
ओनर सेकंड ओनर आहे.
आणि ऑफर?
ऑफर चार लाख प- पंचवीस हजार, कमी जास्त होऊन जाईल.
नेक्स्ट.
आणि मारुती कंपनीची स्विफ्ट म्हणून गाडी, पासिंग याची एम एच ट्वेंटी एकतीस.
M H
ही पण गाडी चांगली आहे, एकदम कंडिशनमध्ये ओके. कलर वगैरे पूर्ण क- चांगले आहे. व्ही डी आहे.
condition?
मधून कंडिशन एकदम ओके आहे. ए सी चालू आहे, पॉवर विंडो आहे, सीट वगैरे पूर्ण चांगले आहे.
Music system पण आहे.
हा, सिस्टम बंद आहे.
काय डिटेल राहणार आहे?
डिटेल हिची दो- दोन हजार दहाची आहे मॉडेल, कमी जास्त होऊन जाईल हिच्यात.
दोन हजार दहा, owner?
Owner third owner, third owner आहे.
ऑफर?
ऑफर हिची दोन लाख पंचवीस हजार आहे, कमी जास्त होऊन जाईल.
नेक्स्ट.
नेक्स्ट हे ही होंडा कंपनीची आहे.
कोणती आहे?
ही I I twenty I twenty दोन हजार दहाचं मॉडेल आहे.
टायर वगैरे कसे?
टायर एकदम सत्तर टक्के ओके आहे.
कंडिशन?
कंडिशन बी टा चांगलं आहे, कलर चांगले आहे, सीटं चांगले आहे. हम्म. नाही, ही आहे. ही घेऊन टाका.
काय सांगता डिटेलची?
हिची डिटेल दोन हजार दहाचं मॉडेल आहे, थर्ड ओनर आहे. दोन लाख रुपये प्राईस आहे हिची.
दोन लाख.
हा, दीड लाखापर्यंत होऊन जाईल.
दीड लाखात I twenty.
हो. I twenty.
Next.
ही मारुती क- मारुती कंपनीची गाडी आहे, रिट्झ.
जाऊ द्या, इथून सांगा, सांगा डिटेल.
ही मारुती कंपनीची रिट्झ कं रिट्झ गाडी म्हणून मॉडेल,
हा.
पुन्हा पासिंग आहे. दोन हजार सोळाची गाडी आहे.
हम्म.
तीन लाख रुपये सा तीन लाख साठ हजार किंमत आहे याची, कमी जास्त होऊन जाईल. कंडिशन एकदम चांगलं आहे, टायर बी सत्तर टक्के ओके आहे.
तर फायनल किती दिलं ते?
फायनल तीन लाखापर्यंत सोडले जाईल.
ओके. तर ही घेतली का आपण? नाही आहे ना, बाकी आहे.
तीन नाही घेतली.
ही कोणती आहे? ही कोणती आहे?
ही I ten कंपनीची आहे, होंडा कंपनीची गाडी, I ten model आहे.
हां हां
पासिंग हिची एम एच एकतीस आहे, पुन्हा नागपूर पासिंग आहे.
नागपूर. हां, काय डिटेल राहणार
आणि दोन हजार बाराचं आहे,
आहे? ऑनर
ऑनर सेकंड ओनर आहे. अडीच लाख रुपये किंमत आहे याची, कमी जास्त होऊन जाईल.
कंडिशन चांगली आहे का?
कंडिशन एकदम ओके, कलर वलर सगळं चांगलं आहे, सीटं बी चांगले आहे, ए सी आहे, पॉवर विंडो आहे, एकदम चालू कंडिशनमध्ये ओके गाडी.
I twenty sports model.
I twenty स्पोर्टमध्ये. ही मारुती कंपनीची एस एक्स फोर, दोन हजार दहाचा मॉडल आहे. अडीच लाख रुपये किंमत आहे याची. ही दोन लाखापर्यंत सुटून जाईल.
दोन लाखात सुटून जाईल.
हो
बैठकीत त्याच्यामध्ये थोडं कमी होईल.
हा, बैठकीमध्ये सन्मान मान सन्मान होऊन जाईल.
बोला ना, आतमधनं बघायची.
कंडिशन एकदम ओके आहे आणि घरी घेऊन गेल्यानंतर पाच पैशाचं पण गाडीमध्ये काम नाही आहे. कलर चांगला आहे, डिस्बोर्ड चांगले आहे, टायरा पण सत्तर ऐंशी टक्केचं ओके आहे. गाडीमध्ये एक नया पैशाचं पण काम नाही आहे. या इकडं मधून पाहून घ्या गाडी, सीटं चांगले ओके आहे, पॉवर ए सी ए सी पण आहे, पॉवर विंडो आहे, एकदम चालू कंडिशनमध्ये.
परत एकदा डिटेल द्या.
डिटेल मारुती कंपनीची एस एक्स फोर म्हणून येते आणि दोन हजार दहाचा मॉडल आहे.
हां,
अडीच लाख रुपये ऑफर यायची. सी एन जी पेट्रोल आहे, दोन लाखापर्यंत होऊन जाईल.
Okay. Next
ही मारुती कंपनीची डिझायर म्हणून येते, Swift Dzire.
Swift Dzire खोलून ठेवा.
अरे काय कंडिशन एकदम ओके, ए सी चालू आहे, पॉवर विंडो आहे, व्ही डी I model आहे.
काय सांगता डिटेल?
हिचं साडेतीन लाख रुपये ऑफर आहे, तीन लाखापर्यंत सुटून जाईल.
दोन हजार
दोन हजार बाराचं आहे,
पंधरा. बोलो बोलो. दोन हजार दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधराचं आहे. हा,
किती लाख फायनल? दोन हजार अठरा.
हे दोन हजार अठराचं आहे. हे स्विफ्ट डिझायर आहे.
मोबाईल बी घ्या.
दोन हजार अठराचं आहे. हे मारुती कंपनीची स्विफ्ट डिझायर म्हणून V D I, A C, power window सगळं चालू आहे. सीट पण एकदम ओके आहे. कलर पण चांगला आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. हे सात लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल.
फायनल किती देऊन टाकतात? पाच एक.
हा, पाच साडेपाचपर्यंत होऊन जाईल फायनल.
हि- हि- हिच्याबद्दल सांग.
ही होंडा कंपनीची I ten म्हणून येते.
ओपन आहे का? ओपन आहे का? ओपन ओपन खाली. काय सांगता?
होंडा कंपनीची I ten, A C, power window चालू आहे, पेट्रोल गाडी आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे आणि दोन लाख रुपये दहा दोन लाख दहा हजार रुपये ऑफर यायचं, कमी जास्त होऊन जाईल.
सत्तर हजारात भेटन की?
हा, भेटून जाईल. या तुम्ही, आल्यानंतर मान सन्मान होऊन जाईल.
किती हजारात भेटन ही फायनल?
सत्तरपर्यंत भेटून जाईल. आणि आमचा ॲड्रेस आहे, ॲड्रेस आमचा हडको कार्नल. मी शेख निजाम बोलतोय जुबेर ऑटो डीलमधून. हडको कार्नल, टी पॉईंट, एन अकरा. जय महाराष्ट्र मित्रांनो.